नमस्कार, मी शिर्डी येथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 5 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षाचे केंद्रातले सर्व शक्तिमान नेते किंवा ज्यांना आपण सुप्रीमो म्हणू शकतो असे अमितभाई शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे विखे पाटलांच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात येत आहेत. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे राजकारणातलं असं एक प्रस्थ आहे की त्यांच्या वडिलांपासून म्हणजे माजी केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखे पाटलांपासून त्यांच्या राजकारणाची एक पद्धत राहिलेली आहे. ते ज्या पक्षात असतील त्या पक्षाच्या सुप्रीमोशी त्यांचा थेट संबंध असतो, संपर्क असतो. त्या आधारे किंवा त्या शक्तीवर ते राज्यात आपलं स्थान पक्कं करण्याचा प्रयत्न करतात. आता ते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि अमितभाई शहांची ही शिर्डी विधानसभा मतदारसंघातली एखाद्या मोठ्या कार्यक्रमानिमित्त दुसरी भेट आहे. राज्यामध्ये जेवढे आमदार आहे, मंत्री आहेत, एक देवेंद्रजी जर सोडले तर थेट अमितभाई शहांशी संपर्क असणारे विखे पाटील हे एकमेव नेते आहेत, मंत्री आहेत. आता बघा, विखे पाटलांना अगदी अलीकडच्या काळात म्हणजे यापूर्वी ज्यावेळेस खातेवाटप ज्यावेळेस जाहीर झालं त्यावेळेस त्यांना महसूलऐवजी जलसंपदा मंत्रिपद मिळालं आणि तेही विभागून मिळालं. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचं स्थान काहीसं बाजूला जातं काय अशी चर्चा सुरू होत असताना मराठा आंदोलनामध्ये देवेंद्रजींनी त्यांना उपसमिती म्हणजे आरक्षण उपसमितीचं अध्यक्षपद देऊन महत्त्वाची जबाबदारी दिली, तिला कॅबिनेटचा दर्जा दिला आणि भारतीय जनता पक्षाचाच एक नेता मराठा आरक्षणाचं आंदोलन हँडल करू शकतो हे दाखवण्याकरता विखे पाटलांना त्याचं नेतृत्व दिलं. त्याचा परिणाम असा झाला की ज्या गेल्या 2-3 वेळा 2-3 आंदोलनामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यात अग्रभागी असत, आता भाजपने किंवा देवेंद्रजींनी भाजपच्याच एका नेत्याकडे ही महत्त्वाची जबाबदारी दिली आणि काही म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये का होईना हे आंदोलन थांबवण्यात विखे पाटलांना या उपसमितीला यश आलं. त्यात विखे पाटलांचं पक्षांतर्गत महत्त्वसुद्धा थोडंसं वाढताना आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे या मराठा आंदोलनाच्या निमित्ताने विखे पाटील हे पुन्हा मंत्रिपद मिळवताना जरी थोडे मागे पडले असले तरी या निमित्ताने ते पुढे झाले. आता मुद्दा हा आहे की दुसऱ्यांदा अमितभाई शहा जर या मतदारसंघामध्ये येत असतील तर त्याचे राजकीय परिणाम आगामी काळात काय होतील हे आपण नंतर बघू, पण ते काय येत आहेत हे आधी आपण बघू. या कारखान्याने म्हणजे विखे पाटील म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील ज्या कारखान्याचे अध्यक्ष आहेत त्या कारखान्याने केंद्राच्या सहकार्याने आपली गाळप क्षमता तब्बल दुप्पट म्हणजे 10,000 मेट्रिक टन केली आहे. आता या 10,000 मेट्रिक टन गाळप क्षमता का वाढवली आहे, तर कमीत कमी वेळात जास्तीत जास्त गाळप करता यावं हा त्यामागचा उद्देश आहे. आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अजितदादा पवारांचा 17,000 मेट्रिक टनी कारखाना आहे. त्यांचे जे विखे पाटलांचे प्रतिस्पर्धी आहे बाळासाहेब थोरात यांनी आपल्या कारखान्याची गाळप क्षमता 5वरून 8पर्यंत नेली आहे. काळे म्हणजे आमदार आशुतोष काळे यांच्या कारखान्याने 4वरून 8,000 दैनंदिन मेट्रिक टन, 6,000 दैनंदिन गाळप क्षमता वाढवलेली आहे. कोल्हेंनी सुद्धा म्हणजे विवेक कोल्हेंनी सुद्धा 4,000 मेट्रिक टनाहून दैनंदिन गाळप क्षमता 5,000 मेट्रिक टन वाढवली आहे. याचं कारण असं आहे की कमीत कमी वेळात जास्तीत जास्त गाळप करता यावं. आता निळवंडेच्या पट्ट्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर ऊस तयार होतो आहे. निळवंड्याचा पट्टा ते अशोक कारखाना हा जो प्रवरेकाठचा पट्टा आहे, जेथे काही काळापूर्वी गवतही उगवत नव्हतं अशा निळवंडेच्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणावर ऊस तयार होणार आहे. म्हणून विखे पाटील सहकारी साखर कारखान्याने अन्यही सहकारी साखर कारखान्यांनी आपली गाळप क्षमता दुप्पट केली आहे. तर ही 10,000 मेट्रिक टन प्रवरा कारखान्याची जी गाळप क्षमता वाढली त्याच्या उद्घाटनासाठी अमितभाई शहा हे प्रवरनगरला येत आहेत. हे दृश्य स्वरूपातलं कारण आहे. पडद्यामागचं काय राजकारण आहे किंवा काय कारण आहे हे मी या व्हिडिओच्या पूर्वार्धात सांगितलं. उत्तरार्धातलं कारण हे आहे की 5,000 टनावरून 10,000 मेट्रिक टन प्रवरासह म्हणजे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना हा झाला आहे. म्हणजे राजकारण आणि निळवंडे हे दोन मुद्दे केंद्रस्थानी ठेवून अमितभाई शहा येत्या 5 ऑक्टोबर रोजी प्रवरानगर येथे येत आहेत. त्याचे राजकीय आणि आर्थिक परिमाण, आर्थिक कशा अर्थाने तर ऊस क्षेत्र जे भविष्यात वाढणार आहे ते काय होतील ते आपण त्यावेळेस बघूया. मी अमितभाई शहांच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भेटीचं जे विश्लेषण केलं ते जर आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.